याकडे कसं तुम्हीच आत्ता प्रश्न विचारला त्याच्यातच त्याचं तेचे उत्तर आहे की निवडणुकीच्या आधी ते सक्रिय होतात म्हणजे हे आपल्याला सर्वांना कळलेलं आहे का लेला है। ही मूळ परिस्थिती आहे आणि एक पक्षाचा प्रामाणिक एकनिष्ठ आमदार आणि जिल्हा अध्यक्ष या नेत्यांनी माझ्या कानावरती कोणतीही ही, ही गोष्ट आलेली नाही परत विषय देखील तुम्ही केला होता आणि त्यामध्ये तुमचे काका नितीन गडकरीला जाऊन देखील भेटले होते बायपास आणि सर्व्हिस रोडचा विषय होता त्या संदर्भात काय सांगायला अहो ते फार प्रकरण पुढे गेलेलं आहे कोर्टाकडून जिथं एक लोकप्रतिनिधी मधून करायचं त्याच्यामधले दोन रस्तेसुद्धा मार्गी लागलेले आहेत त्यांनी जे निवे त्यांनी निवेदन देताना खरं बघितलं पाहिजे त्याची प्रोसिजर काय आहे त्याच्यामधला एक जो रस्ता त्याच्यामध्ये जो दोन ठिकाणी त्याचं ते फ्लायओवर घेतलं नव्हतं किंवा एक एन आर ह्याचा इमामपूर रोडवरचा जो राहिला होता त्या संदर्भात आम्ही कोर्टात गेलेलो आहे आणि कोर्टानेसुद्धा नॅशनल हायवेकडं हे कळवण्यात आलं आहे नॅशनल हायवेनीसुद्धा ह्या संदर्भातलं ॲफिडेव्हिट दाखल केलं आहे की पुढच्या या अर्थसंकल्पामध्ये हा सुद्धा हा विषय घेण्यात येईल केला जातो अहो एक लोकप्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्या मतदारसंघात जे काही पत्रव्यवहार तुमच्यासमोर मी पुण्यात गेले श्रेयवादाचा विषय आता हे लोकांनी ओळखून घ्यायला पाहिजे आणि असं मला वाटतं की ते पडल्यानंतर चांगलं काम करतात म्हणून त्यांनी या विषयामध्ये त्यांनी बाहेरूनच पत्र दिले पाहिजे

प्रश्नातच तुमचं उत्तर आहे तुम्ही असा प्रश्न मला विचारला की आज निवडणूक जाहीर झाल्यानंतरच ॲक्टिव्ह होतात मूळ प्रश्न असतो आहे की ते निवडणूक आल्यानंतरच प्रगट होतात अजून एक विषय मी त्यांचं उत्तर दिलेलं आहे <laughs> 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 मी त्यांचं त्यांचा प्रश्न त्यांचं उत्तर त्यांनी सांगितलं म्हणून तुझं सगळे ला तुतारेच्या उमेदवारासोबत त्यांनी प्रत्यक्ष पाठिंबा देऊन काम केलं त्यामुळे लो लोकांचं म्हणणं आहे की ते तुतारे सोबत येऊन पुन्हा निवडणूक लढवतील असं देखील बोललं जाते मात्र तुम्ही रनिंग आमदार आहात हे बघा जेव्हा मला नाही पहिले एक उत्तर देणं मला वाटतं बरोबर आहे हे बघा उमेदवार म्हणून बजरंग बाप्पा फिरत असताना किंवा समजा मी उमेदवार असताना आपल्याला सगळीकडे जावं लागतं सगळीकडं आपल्याला जावं लागतं हे तर माहिती म्हणून हे बजरंग बाप्पानी हे मला विचारलं होतं म्हणजे अनेक राजकीय परिवार तुम्ही जर बघितले तर सगळे सगळेजण आपले आपलं भेटून येतात करू का ती उमेदवार म्हणून ही त्यांची निवडणूक या संदर्भातलं बजरंग बापाने निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस मला विचारलं की असा असा विषय तुम्हाला हे म्हणजे तुमचं काय मत आहे तुम्ही उमेदवार आहेत तुम्ही गेलं पाहिजे म्हणजे ह्याच्याबद्दल माझं मत काही नाही आणि ते त्याबद्दल त्यांनी भेट घेऊन आले काय बघा मी समाज म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आतापर्यंत लहान वय माझं आहे पण प्रत्येक समाजामध्ये मी फिरतो आणि जसं मी सुरुवातीला पण सांगितलं की वन पर्सेंट असून सुद्धा लोक आशीर्वाद मला देतात काय काही लोक दूषित करायचं वातावरण हे करतात आणि हे नेमकं निवडणूक आल्यानंतरच हा विषय होतो